Preview.
शिवसेना उबाठा रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर यांनी घेतली शिवसेना नेते अंबादास दानवे यांची भेट. विविध विषयावर केली सविस्तर चर्चा. नागोठणे रोशन पत्की. शिवसेना उबाठा रायगड जिल्हा संपर्क प्रमुख श्री प्रसाददादा भोईर यांनी शिवसेना शिष्टमंडळासह शिवसेना नेते तथा विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेबांची भेट घेऊन दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाला भेट देऊन भूमिपुत्रांच्या नोकर भरती व रोजगार विषयक अदानी एअरपोर्ट कंपनीला निश्चित धोरण घेण्यास भाग पाडले. तसेच गणेश उत्सव सण जवळ आला तरी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे व पुलाच्या कामाच्या वाजला बोजवारा, त्यामुळे कोकणवासियांचे होणारे हाल व त्याकडे शासन प्रशासन अभियंते यांचे होणारे दुर्लक्ष म्हणून विरोधी पक्षनेते या नात्याने महामार्गाचा दौरा करत राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरून त्यांना योग्य सूचना करून काम मार्गी लावावे अशी विनंती प्रसाददादा भोईर यांनी केली. आठवडाभरात सदरचा दौरा आयोजित केला जाईल असे आश्वासन विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांनी दिले.